काशीला जा आणि तुमचं पापाचं प्रक्षालन करून तुम्ही त्याच ठिकाणी थांबा, आम्ही या ठिकाणी आमचा राज्यकारभार सांभाळू. परंतु अहिल्यादेवीने तसं केलं नाही. तुकोजी होळकरांना सर्व सूत्र सोपवली आणि स्वतः मात्र त्यांच्याकडे जाऊन स्वतः सूत्र जरी सोपवली, स्वतः कारभार मात्र त्या करू लागल्या. म्हणजे अशी मुत्सद्देगिरी की त्यांना समजू पण दिलं नाही राघोबा दादा पेशव्यांना आणि चंद्रचूड यांना. अशा मुत्सद्देगिरीपणामुळे राजमाता अहिल्यादेवी पुढे त्यांचं कार्य अधिक वाढत गेलं. पण एवढ्यावरती राघोबा दादा पेशवे आणि कसं असतं की एखाद्याकडनं जर का हातातोंडाशी आलेला घास जर का हिरावला गेला तर तो चवताळतो. मग त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण त्यांनी काय केलं, रयतेला त्यांच्याबद्दल विथरवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणतात, when poverty comes in, love flies out of the window. म्हणजे जर का गरिबी आली तर आपले जवळच्या मध्ये आपले साथ सोडतात. आणि त्याचा दुसरा अर्थ असं, घर फिरले की घराचे वासही फिरतात. आणि म्हणून काही प्रजाही त्यांच्या विरोधात जाण्याचा.